बुलेटिनमध्ये मी तेजल नागरे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच नागपूरमधून बातमी येते. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आता ॲक्शन मोडवर आले असून फडणवीसांनी नागपूर पोलीस आयुक्तालयात बैठक घेतली. ही बैठक आता सुरू झालेली आहे. नागपूर हिंसाचार प्रकरणामध्ये प्रशासनाकडनं संपूर्ण आढावा आता गृहमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री घेत आहेत. कायदा आणि सुव्यवस्थेचा फडणवीसांकडनं आढावा घेतला जातोय आणि थोड्याच वेळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची पत्रकार परिषद होणार आहे. औरंगजेबाच्या कबरीवरनं नागपूरमध्ये दंगल घडली होती आणि आता याच संपूर्ण प्रकरणाचा आढावा प्रशासनाकडनं गृहमंत्री देवेंद्र फडणवीस घेत आहेत. तर नागपूर दंगल प्रकरणावरनं खासदार संजय राऊतांनी फडणवीस सरकारवर गंभीर आरोप केलेले आहेत. फडणवीसांच्या मंत्रिमंडळामध्ये दंगलीला खतपाणी घालणारे लोक बसलेले आहेत अशी जहरी टीका राऊतांनी केलेली आहे.
राज्याचं गृह खातं हे देवेंद्र फडणवीस सांभाळतात, जे एक महान व्यक्तिमत्व या देशातलं आहे. फडणवीस यांचं सरकार हे मनोरुग्णांचं सरकार आहे आणि त्या संपूर्ण सरकारवर सामुदायिक मानव मानव काय मानव उपचार करण्याची गरज असं एकंदरीत दिसायला लागलं. दंगलीला खतपाणी घालणारे लोक हे तुमच्या कॅबिनेटमध्ये बसलेले आहेत. हां, विधिमंडळात बसून बसून हां हे नरडी गरम करून वातावरण पेटवणारे लोक तुमच्या बाजूला बसलेले आहेत कॅबिनेटमध्ये.
तर फरार प्रशांत कोरटकर फडणवीसांचं सोयरा आहे आणि त्याचमुळे तो पोलिसांना सापडत नाही असा हल्लाबोल जरांगे यांनी केलेला आहे. कोरटकर सापडत नाही हे पोलिसांचं अपयश नाही असंही यावेळेस ते म्हणाले.
नाही नाही, पोलिसाचं अपयश नाही. हे देवेंद्र फडणवीस घडून आणतोय, त्याचे सोयरे आहेत. अपमान करणारे सगळे सोयरे त्याचे. त्याने एक टीमच तयार केली, टोळी टोळी तयार केलेली. ती अपमान करते छत्रपती शिवरायांचा, महापुरुषांचा. फक्त दाखवायला हिंदू दाखवते, ते हिंदुत्व दाखवते आणि रासरोज घाणेरडे शब्दात बोलते. तेव्हाच कळतं माणसाला याच्या पाठीमागात त्यांचा पाठीराखा कोण, त्यांना बळ कोण देतो, बोलायचं कोण सांगतो. नंतर दाटूमुठी फक्त ते बोलणार, देवेंद्र फडणवीस दाटूमुठी बोलणार, मी असं करतो तसं करतो, काही करत नाही तो.
गेले अनेक दिवस औरंगजेबाच्या कबरीवरनं राज्यामध्ये घमासान सुरू आहे आणि आता औरंगजेबाची कबर काढण्यासाठी आणखीन एक याचिका आलेली आहे. सामाजिक कार्यकर्ते रतन लथांची हायकोर्टात धाव, तर कबरीचा राष्ट्रीय विशेष दर्जा काढण्याची मागणी त्यांनी केली असून औरंगजेब मूळचा भारतीय नाही असा दावाही याचिकेत करण्यात आलाय. औरंगजेबाची कबर काढण्यासाठी आता पुन्हा एकदा एक याचिका कोर्टात सादर झालेली आहे.
यानंतर आता महत्त्वाच्या घडामोडी पाहूयात वेगवान स्वरूपात टॉप फिफ्टीच्या माध्यमातून. नागपूर दंगल प्रकरणी पोलिसांनी आणखीन दोघांना ताब्यात घेतलेले आहे. हमीद इंजिनियर आणि मोहम्मद शहजाद खान अशी या दोघांचीही नावं आहेत. महाल आणि हंसापुरी भागातील हिंसाचाराचं प्लॅनिंग केल्याचं पोलीस तपासात उघड झालंय. नागपूर दंगल प्रकरणावरनं खासदार संजय राऊतांनी फडणवीस सरकारवर गंभीर आरोप केलेत. फडणवीसांच्या मंत्रिमंडळामध्ये दंगलीला खतपाणी घालणारी लोकं बसलेली आहेत अशी जहरी टीका राऊतांनी केलेली आहे. हिंसाचाराच्या घटनेनंतर पाचव्या दिवशी सुद्धा नागपुरात नऊ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये संचारबंदी कायम आहे, तर दोन पोलीस स्टेशनच्या हद्दीतील संचारबंदी उठवली आहे. सोमवारी रात्री उसळलेल्या दंगलीनंतर नागपूर शहरातील अकरा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये संचारबंदी लागू करण्यात आली होती. नागपूर दंगल प्रकरणामध्ये मास्टरमाइंड फहीम खानसह पोलिसांनी हमीद इंजिनियर आणि युट्यूबर मोहम्मद शहजाद खान यांनाही ताब्यात घेतलेले आहे. हमीद इंजिनियरनं मुजाहिदीनसाठी देणग्या गोळा करण्याचं आवाहन केलं होतं, तसंच त्यानं गाझाच्या लोकांसाठी देणग्या गोळा करत असल्याचं सोशल मीडियावरनं आवाहन केल्याचे पुरावे समोर आलेले आहेत. पाण्याचा अधिक वापर केल्यास सोसायट्यांचे नळ कनेक्शन तोडणार असा इशारा पुणे महापालिकेनं नागरिकांना दिलेला आहे. पाण्याचा अपव्यय टाळण्यासाठी पालिका आता सक्रिय झालेली आहे. हाऊसिंग सोसायटी नोंदणीसाठी एक्कावन्न टक्के सदस्यांच्या संमतीची गरज नाही असा महत्त्वपूर्ण निर्वाळा उच्च न्यायालयानं दिलेला आहे. राज्य शासनाने परिपत्रकाद्वारे ही सक्ती केलेली आहे, मात्र हे परिपत्रक नोंदणीसाठी असलेल्या कायद्याविरोधात आहे असं न्यायालयाने स्पष्ट केलेलं आहे. नाशिकच्या नांदूर शिंगोटे गावामध्ये महिलेने एसटीमध्ये बसून दारू प्यायलेली आहे. प्रवाशांना शिवीगाळ करत धिंगाणा घातला. यावेळेस बस चालकाने बस पोलीस स्टेशनला घेऊन जात महिलेविरोधात गुन्हा दाखल केलाय. राज्यातील खासगी कला संस्थांच्या जी डी आर्ट हा अभ्यासक्रम सरकारी नोकऱ्यांसाठी निरुपयोगी ठरतोय. नुकत्याच कला शिक्षकांसाठी जाहिरात प्रसिद्ध झाल्या, मात्र यामध्ये पात्रतेच्या निकषात जी डी आर्ट हा अभ्यासक्रम नाहीये. त्यामुळे पाच हजारांपेक्षाही अधिक जी डी आर्ट डिप्लोमाधारक विद्यार्थी हवालदिल झालेत. हडपसर पोलीस स्टेशनमध्ये समोर असलेल्या वडाच्या झाडावरनं माथेफिरू तरुणाने उडी मारली. झाडावर चढलेल्या तरुणाने मुख्यमंत्र्यांची भेट व्हावी अशी मागणी केली होती. नागरिकांनी त्याला खाली उतरण्यास विनंती केली असता तरुणाने झाडावरनं थेट उडी मारली आहे. गेल्या काही दिवसांपासून फरार प्रशांत कोरटकर दुबईला पळून गेल्याची जोरदार चर्चा आहे. कोरटकर कोलकाता मार्गे दुबईला गेल्याचं बोललं जात आहे. त्याचा दुबईतला फोटो सध्या व्हायरल झाला असून शिवरायांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या कोरटकरला मुंबई हायकोर्टाकडून दिलासा मिळाला नाहीये.
पुण्यातल्या शुक्रवार पेठेमध्ये मध्यरात्री गोडाऊनला भीषण आग लागली. या दुर्घटनेमध्ये गोडाऊनमधील साहित्याचं मोठं नुकसान झालेलं आहे. अग्निशामक दलाने आगीवर नियंत्रण मिळवत आग पूर्ण विझवलेली आहे. सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नाही. नवी मुंबईमधील शिरवणे एमआयडीसीमध्ये भीषण आग लागलेली आहे. सुबोधा केमिकल कंपनीमध्ये ही आग लागली असून आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलेलं आहे. यामध्ये सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. नवी मुंबईमध्ये पॉलिमर्स कंपनीला लागलेली आग तब्बल तेरा तासांनंतर विझलेली आहे. अग्निशामक दलाला आग विझवण्यात यश आलं. या आगीमध्ये कंपनीचं मात्र मोठं नुकसान झालंय. वाशिम जिल्ह्यामध्ये मागील पंधरा दिवस तुरीचे दर सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत स्थिर होते. मात्र शुक्रवारी कारंजा बाजार समितीमध्ये तुरीच्या दरात थोडी सुधारणा झाली. तर कारंजा बाजार समितीमध्ये तुरीने साडेसात हजारांचा टप्पा ओलांडला, तर तुरीची आवकही वाढल्यानं शुक्रवारी दिसून आलेलं आहे. नाशिक जिल्ह्यातील द्राक्षांना चांगलाच दर मिळत असल्याचं दिसून येत आहे. दिवसेंदिवस उन्हाची तीव्रता अधिकच वाढत असल्याने उत्तर प्रदेशातून द्राक्षांची मागणी वाढलेली आहे. त्यामुळे द्राक्ष उत्पादकांना जागेवरच पन्नास ते ऐंशी रुपयांचा दर मिळतोय. यवतमाळमध्ये खरीप हंगामासाठी तीनशे कोटींची उलाढाल झालेली आहे. कपाशीचा पेरा वाढवण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. कापसाबरोबरच सोयाबीन, तूर, मूग, उडीद, बाजरी, ज्वारी, मका या पिकांची या पिकांच्या बियाण्यांचीही मागणी आहे. हमासनं त्यांच्या ताब्यात असलेल्या ओलितांना सोडलं नाही आणि त्यामुळे युद्धबंदीचं वचन त्यांनी पाळलं नाही असं कारण देत इस्रायलने गाझामध्ये पुन्हा कारवाई सुरू केली. एका इस्रायली मंत्र्याने लष्कराला गाझामधील आणखीन जमीन ताब्यात घेण्याचे निर्देश दिले. तर तीन दिवसांमध्ये इस्रायली हल्ल्यामध्ये जवळपास सहाशे जणांना जीव गमवावा लागलाय. सांगलीमध्ये एतवडे खुर्द वार खुर्दमध्ये वारणा नदी काठावर मगरीची तब्बल बत्तीस अंडी आढळून आलेली आहेत. यामध्ये शेतकऱ्यांमुळे भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. यावेळेस नमात्र विभाग यावेळेस वनविभागांनी त्यांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं असून शेतकऱ्यांना शेतात काम करत असताना अंडी दिसली आणि त्यानंतर पोलिसांनाही माहिती दिलेली आहे. आता बातमी आहे राजकीय वर्तुळातली, संजय राऊतांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भातली. त्यांना एकत्र भेटण्यासाठी वसंतदादा शुगर विद्यापीठ शुगर आहे, विद्या प्रतिष्ठान आहे, रयत शिक्षण संस्था असते, आमच्या भेटीगाठी होत नाहीत आणि झाल्या तरीही आम्ही टाळतो, अशा शब्दात राऊतांनी अजितदादा आणि जयंत पाटलांच्या भेटीवरनं टीका केलेली आणि निशाणा साधलाय. विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना भेटूच नये का असा सवाल यावेळेस आमदार विजय वडेट्टीवार यांनी उपस्थित केलाय.
सेनेतून सुद्धा आमचे काही लोक जे सोडून गेले, आम्ही त्यांच्या शक्यतो वाऱ्यालाही फिरकत नाही. ज्या पद्धतीनं Maharashtra शी त्यांनी बेईमानी केली, गद्दारी केली, त्यांचं बरं असतं. यांना एकत्र भेटण्यासाठी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट असते, यांना एकत्र भेटण्यासाठी विद्याप्रतिष्ठान असतं, यांना सगळ्यांना एकत्र भेटण्यासाठी रयत शिक्षण संस्था असते. आमच्याकडे असं काही नाही. त्याच्यामुळे आमच्या काय भेटीगाठी कोणाशी होत नाहीत आणि होण्याची वेळ आली तरी आम्ही टाळतो. तर आम्ही बोला आमच्याकडे का अशा संस्था नाही. आम्ही फाटके लोक आहोत रस्त्यावरचे. आम्ही भांडत राहू, लढत राहू आणि धडा शिकवू.
त्यांचे संस्था नाही आहेत. संजय राऊत म्हणतात ते खरं आहे. ज्या साखर कारखान्यावर दहा दहा हजार कुटुंब पोसले जातात तिथले काय अडचणी असू शकतात. ज्या संस्था चालवतात हजारो पोरांना शिक्षण त्यातून मिळतं, त्या संस्थांचे काही प्र प्रश्न असू शकतात. त्यामुळं ज्यांना त्यांना सोयीचं बोलावं हे योग्य नाही. आम्ही काय एकमेकाचे दुश्मन आहोत काय, की सत्ताधारी आणि विरोधक एकमेकाचे कपडे फाळायसाठी आणि एकमेकाला भोसकून मारायसाठीच आम्ही एकमेकाच्या विरोधात बसलो काय? त्यामुळे ह्यावर चुकीचं भाष्य करणं मला वाटतं योग्य नाही.
यानंतर महत्त्वाच्या राजकीय घडामोडी पाहूयात वेगवान स्वरूपात न्यूज पॉईंट ट्वेंटीच्या माध्यमातून. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष Sharad Pawar आणि उपमुख्यमंत्री अजित पवार आज पुन्हा एकदा एकाच मंचावर येणार आहेत. पुण्यामध्ये वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या बैठकीसाठी दोघे एकत्र येतील. या बैठकीकडे सर्वांचं लक्ष. यावेळेस Jayant Patil, राजेश टोपे, जयप्रकाश दांडेगावकरही उपस्थित असणार आहेत. अजित पवार आणि जयंत पाटलांमध्ये बंद दाराआड चर्चा झाली आहे. पुण्यामध्ये वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या कार्यक्रमाआधी दोघेही चर्चा करत होते. गेल्या काही दिवसांपासून Jayant Patil नाराज असल्याची चर्चा आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आज झालेल्या भेटीनं चर्चांना उधाण आलंय. अजित पवारांची बैठक चालू असताना दिलीप वळसे पाटील आणि Sharad Pawar कार्यालयामध्ये पोहोचले. यावेळेस वळसे पाटलांनी केबिनचं दार उघडून पाहिल्यानंतर पवारांनी केबिनमध्ये कटाक्ष टाकला. प्रशांत कोरटकर गृह खात्याच्या मदतीशिवाय पळून जाऊ शकत नाही असा दावा संजय राऊतांनी केलाय. भाजपाच्या राजवटीमध्ये काहीही होऊ शकतं असा टोलाही त्यांनी लगावलाय. माणिकराव कोकाटेंच्या अडचणीमध्ये आणखी वाढ झालेली आहे. कोकाटेंसह पंचवीस माजी संचालकांना सहकार विभागाकडून नोटीस बजावण्यात आलेली आहे. नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या तीनशे सत्तेचाळीस कोटींच्या कर्ज वाटपात एकशे ब्याऐंशी कोटींची अनियमितता प्रकरणी ही नोटीस बजावण्यात आली आहे. आमदारकी धोक्यात असल्यामुळे वडेट्टीवारांचं टेन्शन आता वाढलेलं आहे. निवडणूक प्रतिज्ञापत्रावर पंचवीस एप्रिलपर्यंत उत्तर सादर करण्याचे आदेश नागपूर खंडपीठानं दिलेले आहेत. तर वडेट्टीवारांनी निवडणूक प्रतिज्ञापत्रासाठी पत्नीच्या नावाचा स्टॅम्प पेपर वापरल्याचा आरोप करण्यात येतोय.
धारावीतील एक इंचही जागा अदानीला देणार नाही असं मंत्री आशिष शेलार यांनी ठणकावलंय. धारावीमध्ये अदानीच्या नावानं एक तरी सातबारा दाखवावा असं आव्हानही त्यांनी विरोधकांना दिलंय. पंढरपूरमधील विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरामध्ये फेरीवाल्यांचं अतिक्रमण वाढलेलं आहे. भर रस्त्यामध्ये त्यांनी आपली दुकानं मांडलीत, त्यामुळे भाविकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. प्रवेशद्वारामध्ये दुकानं मांडण्यात आल्याने मंदिराची सुरक्षा आता धोक्यात आलेली आहे. वसई विरारमध्ये उभ्या केलेल्या बेवारस वाहनांना पालिकेनं कारवाई करण्यास सुरुवात केलेली आहे. आतापर्यंत पंधरा गाड्या पालिकेने उचलून रस्ते मोकळे केले. या परिसरामध्ये होणाऱ्या घाणीमुळे नऊ प्रभागामध्ये कारवाईची मोहीम सुरू केली आहे, अशी माहिती पालिकेच्या अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. पुण्यामध्ये H S R P number plate बसवण्यात पुणेकरांना अल्प प्रतिसाद मिळतोय. आतापर्यंत फक्त पुण्यामध्ये पंचेचाळीस हजार वाहनांना H R S P H S R P plate number number plate बसवण्यात आलेली आहे. अडीच लाख वाहनधारकांची नोंदणी केली असून ते नंबर प्लेट लावण्याच्या प्रतीक्षेत आहेत. वसईच्या अंबाडी मार्गावर अनेक दिवसांपासून धुळीचं साम्राज्य निर्माण झालंय. वाहन वाहनचालक यामुळे हैराण झाले असून नागरिकांच्या घरामध्ये धूळ जात असल्यानं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. धाराशिवच्या तुमसर शहरातील शिवाजी वार्डात गढूळ पाण्याचा पुरवठा होतोय, त्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. मात्र या समस्येकडे प्रशासन दुर्लक्ष करत असून नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. लवकरात लवकर उपाययोजना करण्याची मागणी नागरिकांकडून होतीये. जालन्याच्या हसनाबाद इथं तीस लाखांचा गुटखा जाळून नष्ट करण्यात आलाय. न्यायालयाच्या आदेशानंतर अन्न आणि औषध प्रशासन आणि हसनाबाद पोलिसांनी अवैध गुटखा नष्ट केला. पोलिसांनी विविध कारवायांमध्ये तब्बल तीस लाख रुपये किमतीचा गुटखा जप्त केलेला. यवतमाळमध्ये आरोपी चोरीचे सोने विकत घेत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. यावरून पोलिसांनी सापळा रचून आरोपीला रंगेहात पकडलेले आहे. यावेळेस त्यांची झडती घेतल्यावर त्यांच्या खिशातून सोन्याचे दागिने मिळाले. तपासादरम्यान आरोपींकडून पाच लाखांचा ऐवज जप्त करण्यात आलाय. नाशिकच्या ठक्कर बाजार बस स्थानकामध्ये दारुड्याने स्वच्छता कर्मचाऱ्याला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. अंगावर पेट्रोल टाकून हॅपी होली करत पेटवून दिले आहे. आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे. बस स्थानकामध्ये सीसीटीव्ही ऑपरेटर नसल्याने तपासाला अडथळा येतोय. प्रेमविवाहानंतर माहेरी निघून आलेल्या पत्नी पत्नीचं चक्क पतीनंच मित्रांच्या सहाय्याने अपहरण केलेले. एकोणीस वर्षीय विवाहिता आईसोबत रस्त्याने जात असताना तिचं अपहरण करण्यात आलं. यावेळेस पत्नीच्या आईलाही मारहाण केली. भांडणानंतर पत्नी माहेरी निघून गेल्यानं पतीनं हे पाऊल उचललंय.
खेडी तालुक्यामध्ये लग्नाला नकार दिल्याने प्रियकराने प्रेयसीवर प्राणघातक हल्ला केलाय आणि स्वतःही आत्महत्याचा प्रयत्न केल्याची घटना घडलेली आहे. तरुणाने तरुणीवर
कमिटी होती, त्या कमिटीचे जयंत पाटील साहेब आहेत त्या कमिटीत, इतर पण आहेत. तर त्यांनी काही Meeting घेतलेल्या होत्या मधल्या काळात. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की राज्यालाही माहिती आहे की अर्थसंकल्पामध्ये मी त्या संदर्भामध्ये बजेट पेश करत असताना ए आयचा वापर आता कृषीचं उत्पादन वाढवण्याच्या करता आपल्याला करावंच लागणार आहे आणि म्हणून पाचशे कोटी रुपयाची तरतूद आपण त्याच्यामध्ये केलेली आहे. तर त्यांचं काय म्हणणं होतं ते जाणून घेण्याच्या करता प्रत्येकाच्या काही सूचना असतात. ज्यावेळेस एखादी कमिटी अभ्यास करते त्यावेळेस त्यांच्या काही सूचना असतात आणि त्या माहिती देण्याचा प्रयत्न म्हणजे ते करत होते. कारण दहाला Meeting होती, मध्ये थोडे पंधरा वीस मिनटं होते, तरी त्याच्यातनं एक वेगळ्या बातम्या पसरवण्याच्या मला काही बाहेर फोन आले की दादा अशा काही बातम्या येत आहेत, वस्तुस्थिती काय? म्हणलं काही नाही, नेहमीप्रमाणे आम्ही व्ही एस आयचे घटक असल्यामुळं जनरल बॉडीला इथं मी येत असतो, नियामक मंडळाला मी तिथं येत असतो. काही कमिटीला मला येता येतं, काही कमिटीला काम असेल, आता अधिवेशन असतं आज तर मी येऊ शकलो नसतो, परंतु आता मी इथलं तुमचं काम उरकून मी बारामतीला निघालो, उद्या मी नांदेडला चाललोय.
त्या हायकोर्टाने ऑर्डर केली आहे एफ आर पीच्या संदर्भामध्ये, आता एक रकमेच द्यावी लागेल. राज्य सरकारचा अध्यादेश रद्द केला हायकोर्टाने. काय परिस्थिती आहे? एकूण ऊसाची लागवड कमी झाली आहे, कारखाने अडचणीत आहेत.
आम्ही आम्ही त्या आम्ही त्या संदर्भामध्ये ए जीला, ॲडव्होकेट जनरलला सांगितलेलं आहे की बाबा काय नक्की ऑर्डर झाली, कारण ऑर्डर झाली ह्याच्याबद्दल बातम्या आल्या, परंतु शेवटी फायनल ऑर्डर काय त्या ठिकाणी झाली त्याची माहिती ए जी आम्हाला देतील आणि ती माहिती घेतल्यानंतर इंडस्ट्रीचं काय म्हणणं आहे, शेतकऱ्यांना पैसे दिले पाहिजेत त्याच्याबद्दल तर दुमत असण्याचं काही कारणच नाही, परंतु काही कारखाने सांगतात की बाबा आम्ही साखर तयार करतो, त्या साखरेचं आम्हाला विक्री वर्षभर करावी लागते आणि पैसे आम्हाला तेवढे मिळत नाही त्याच्यातनं विक्री केल्याशिवाय, आणि मग कुठून आम्ही पैसे द्यायचे, असं काहींचं म्हणणं आहे. तर त्याच्यात हायकोर्टानं दिलेल्या आदेशाचं पालन करणं हे आमचं कर्तव्यच आहे आणि त्या संदर्भामध्ये एजीशी चर्चा करून आम्ही पुढच्या गोष्टी ठरवू.
यंदाच्या हंगामात
अरे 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 अहो मी त्याबद्दल काल माझी तुम्ही मुलाखत बघितली का?
परत परत का तेच मुद्दे काढता? त्याबद्दल मी माझं स्पष्ट मत एका मुलाखतीमध्ये काल मला वाटतं एबीपी माझानी माझी मुलाखत घेतलेली होती, त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. त्याच्यामध्ये अनेक जातीचे, धर्माचे, पंथाचे लोक त्याच्यामध्ये होते. त्याच्यामध्ये मुस्लिम समाजाचे पण लोक होते. दारुगोळाचा प्रमुख देखील मुस त्या मुस्लिम समाजाचा त्याच्यात होता, सरदार होते, बरेच लोक होते. आणि त्याच्यामुळं शिवाजी महाराजांच्या सारख्या युगपुरुषाचं नाव घ्यायचं, शिवाजी महाराज असतील, राजर्षी शाहू महाराज असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, आमचे अण्णाभाऊ साठे असतील, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, राजमाता जिजाऊ असतील, ह्या सगळ्या मान्यवरांनी नेहमीच सर्वांना न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्या स्वतःच्या कारकिर्दीमध्ये देखील सगळ्या समाजाला जातीय सलोखा ठेवून पुढे नेण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामुळं आज आपल्या पुढं वेगळे इतर प्रश्न आहेत. अशा वेळेस नको ते प्रश्न काढून समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम कुणीच करू नये आणि कायदा सुव्यवस्था पण सांभाळण्याचं काम सर्वांचंच आहे, विशेषतः सरकारचं जास्त आहे.
दादा, पण सरकारचे मंत्री पण करतात, सरकारचे मंत्री
म्हणूनच म्हणूनच मी काल सांगितलं ना की आम्ही सगळ्यांनी, माझ्यासहित सगळ्यांनी केलं पाहिजे. आता माझ्या मंत्र्यांनी केलं तर मी माझ्या मंत्र्यांना सांगेन, इतर मंत्र्यांनी केलं तर आम्ही देवेंद्रजींच्या किंवा एकनाथरावजींच्या कानावर घालू.
दादा, बीड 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 प्रकरणावरून लक्ष करण्यासाठी अशा प्रकारची केली जात आहे असं विरोधक म्हणतायत, त्यावर तुम्हाला काय म्हणायचं आहे?
बी ह्याच्यावर त्याचं त्याला काही अर्थ नाही. बीडच्याबद्दल एस आय टी नेमलेली आहे, बीडच्याबद्दल सी I D नेमलेली आहे, बीडच्याबद्दल न्यायालयीन चौकशी त्या ठिकाणी आपण करतोय. अशा सगळ्या चौकशा चाललेल्या आहेत आणि त्या संदर्भामध्ये पुढची जे काही कार <clears throat> पुढची जे कार्य कार्यवाही आहे ती त्या ठिकाणी सुरू झालेली आहे.
यंदाच्या हंगामात काय, यंदाच्या हंगामात कारखानदारांसमोर काय अडचणी असतील, काय चर्चा झाली आहे तुमची? लागवड कमी झाली
नाही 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 ह्या कारखानदाराच्या संदर्भात आजचा जास्त विषय करून ए आयचाच होता. कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून काय काय गोष्टी करून कसं यील्ड वाढवता येईल, कसं कुठली व्हरायटी लावता येईल, पाण्याची कशी बचत करता येईल, खताची कशी बचत करता येईल आणि ह्या सगळ्या बचतीतनं टनेज पण कसं वाढेल. कारण त्यांनी जे काही प्रायोगिक तत्वावर पायलट बेसवर जे काही प्लॉट घेतले त्याच्यामध्ये टनेज वाढलंय असं निदर्शनास आलेलं आहे.
ए आय
असं निदर्शनास आलेलं आहे. आणि त्याच्यामुळं ते आता पुढं सर्व दूरपर्यंत पोचवायचं आहे. ते काही फक्त आपण ऊसापुरतं नाही, ऊसा ऊसालाही प आपण करतोय, फळबागांनाही करतोय, सोयाबीन असेल, कापूस असेल, जे काही महत्त्वाची पिकं आहेत आपल्या राज्यामधली, त्या पिकांना ह्या ए आयचा वापर करणं आज काळाची गरज आहे. आणि म्हणून त्या बाबी कृषी खात्याने पण मनावर घेतल्यात, सरकारने पण मनावर घेतल्या.
प्रशांत कोरटकर प्रशांत कोरटकर बाहेर जाण्याच्या प्रयत्नात आहे म्हणता.
कुठल्या कुटुंबात हे त्या संदर्भामध्ये मी बातम्याच वाचतो.